मी शिवाजीराव लंगोटे गावडे, गुणावऱ्याचा आहे. सोसायटीचा चेअरमन आणि रामराजे वाहतूक संस्थेचा वाईस चेअरमन आहे. आणि भाजपाने जी गेले दहा वर्षे लोकांची पिळवणूक केली, शेतकरी वर्गांचे, कुठल्याही मालाला दर नाही आणि त्यामुळं मोदी मोदी साहेबावर, भाजपवर लोक नाराज आहेत. कारण शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा दर नसल्यामुळं अतिशय कांदा असू द्या, कुठली गोष्ट असू द्या, त्याला दर नाहीत. शेतीधंद्याचं पूर्ण वाटोळ झाले आणि म्हणून आज आम्ही पवार साहेबांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण पवार साहेबांनी ज्यावेळेस लोक, शेतकरी वर्ग अडचणीत होता, त्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. सगळ्या पिकांना दर होता, कांद्याला दर होता, तुरीला दर होता. सगळ्या गोष्टी अडचणीतनं बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणून आज आम्ही महाराष्ट्रातील अनेक शेतकरी वर्ग पवार साहेबांच्या बरोबर आहे. त्याच्यात कुठल्याच गोष्टीची अडचण नाही.